Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
युरो किड्स प्री स्कूल नामपूर इथं दिनांक 16 जुलै 2024 रोजी आषाढी एकादशी निमित्त कार्यक्रम घेण्यात आले. लहानपणापासून मुलांवर जर चांगले संस्कार घडवले तर कायमस्वरूपी त्यांच्यामध्ये रुजतात. त्याच अनुषंगाने युरो किड्स प्री स्कूल ही कायमच यासाठी प्रयत्नशील असते. या शाळेत शिक्षणाबरोबरच अनेक समारंभ साजरे केले जातात. असाच एक अनोखा उपक्रम एकादशीसाठी पालखी सोहळा आणि हरिपाठ घेण्यात आला. त्याप्रसंगी लहान मुलांनी पालखी सोहळा साजरा केला. तसेच शिक्षकांनी मुलांबरोबर हरिपाठाचा आनंद घेतला. गोरा कुंभार नाटिका सादर करण्यात आली. पूनम विनोद कोकणे, शाळेच्या सेंटर हेड, यांनी मुलांना भक्त पुंडलिक आणि विठू रखुमाईबद्दल माहिती सांगितली. या कार्यक्रमात लहान विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवत आपला आनंद द्विगुणित केला. यासाठी शाळेतील सर्व शिक्षक वृंद यांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
नमस्कार, मी सौ पूनम विनोद कोकणे, युरो किड्स प्री स्कूल या स्कूलची सेंटर हेड. नामपूरमध्ये आपण युरो किड्स प्री स्कूल हे सुरू केलेले आहे. युरो किड्स प्री स्कूलमध्ये नुसतं अभ्यासाव्यतिरिक्त अनेक कला कौशल्यांना देखील आपण वाव देत असतो. अनेक सण समारंभ हे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने साजरे करत असतो. सणांचे महत्त्व काय असते हे वेळोवेळी मुलांना समजून सांगणे यासाठी प्रत्यक्षात आपण अनेक असे कार्यक्रम घेत असतो. त्यानिमित्ताने मुलांना विशेष त्यामधली माहिती देखील समजत असते. युरोकिड्स हे मुलांच्या सर्वांगीण विकासावर भर देत असतं. त्यामुळे मुलांची जी पण आकलन शक्ती आहे ही वाढत असते.
नमस्कार, मी अर्चना दीपक पगार. मी युरोकिड्समध्ये टीचर आहे. जेव्हा आपल्याकडे नवीन ॲडमिशन होतात, जेव्हा मुलं येतात, तर मुलं न रडण्यासाठी त्यांना वेगवेगळे गेम्स खेळले जातात. कधी कधी टीचरसुद्धा मुलांमध्ये लहान होऊन गेम खेळतात. याद्वारे आपल्याला कळतं की मुलं कशा प्रकारे, कुठल्या मुलाशी आपण हे केल्यानंतर त्यांना चांगलं समजेल. त्यानंतर आपल्याकडे बरेच शिक्षण दिलं जातं बऱ्याच गोष्टींचं, पण आपण कुठलीही गोष्ट शिकवताना ॲक्टिव्हिटीज वगैरे घेतो, ज्याद्वारे त्यांना चांगलं समजतं आणि ॲक्टिव्हिटी टीचर करत नसून मुलांकडून करवल्या जातात, त्यामुळे त्यांना चांगलं समजतं. Thank you.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.